सिरोंचा तालुक्यातील नारायणपूर, कासारपल्ली आणि भोगापूर गावातील शेतकऱ्यांच्या वरती आता डुप्लिकेट धान बीजाने संकट ओढावले. या गावातील सुमारे नव्वद टक्के जनता शेतीवर अवलंबून असून शेतकरी धानाचे दोन पीक, मिरची आणि कापसाचे प्रत्येकी एक पीक घेत उपजीविका करत असतात. गेल्या वर्षी विघ्नेश्वरा या धान बीजाने चांगलं उत्पन्न दिल्याने यंदा अधिक शेतकऱ्यांनी ते घेतले. मात्र यावर्षी मिळालेल्या विघ्नेश्वरा नावाच्या बिजाई डुप्लिकेट निघाल्याने पीक नष्ट झालेले आहे. परिणामी शेतकऱ्यांना मोठे आर्थिक नुकसान सहन करावे लागतंय. आम्ही शेतीवरच अवलंबून आहोत, कंपनीने भरपाई दिली नाही तर आमच्या उपासमारीची वेळ येईल, अशी व्यथा शेतकऱ्यांनी तहसील सिरोंचा आणि कृषी अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे व्यक्त केली. कृषी अधिकारी पानबोडेंनी शेतकऱ्यांना धीर देत सांगितले की शेतकरी नसला तर आम्हीही नाही, अन्नदात्यावरती अन्याय मी सहन करणार नाही. यानंतर पानबोडेंनी सांगितले, नेकटे आणि लांजेवार या अधिकाऱ्यांना तात्काळ त्या शेताची पाहणी करण्याचे आदेश दिले. दोघांनीही बांधावरती जाऊन उपस्थितीची तपासणी केली असून पुढील तपासणी वरिष्ठ अधिकारी करतील अशी माहिती देण्यात आली. घटनास्थळी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित राहून विघ्नेश्वरा बीज कंपनीने नुकसान भरपाई दिलीच पाहिजे अशी मागणी एकमुखाने केली.
नमस्कार, माझे नाव संपत इंगले, मी नारायणपूरचे शेतकरी आहे आणि आमचा जो एक हजार एक म्हणून अ, एक हजार एक म्हणून ते बियाणं दिलं होतं, ते बोगस बियाणं आहे. एक हजार एकची कालावधी असते, एकशे पस्तीस दिवस असते आणि हे नव्वद दिवसामध्ये पूर्ण निघून गेला आणि पुरा खाली पडला होता. ते आम्ही त्याच्याबद्दल विचारण्यासाठी आहे ते कृषी अधिकारीकडे गेलो होता, एक तक्रार दिलं होतं आणि तहसील कार्यालयात सुद्धा एक दिलं होता. ते कृषी अधिकारी आज आला होता आमच्या शेतात, त्यांनी पाहून त्याच्याबद्दल सांगितलं होतं की अ, पुढच्या दोन दिवसात आणि कृषी सायंटिस्ट आणि अजून दोन तीन अधिकारी येऊन त्याची तपासणी करून पूर्ण याच्याबद्दल माहिती दिलेल. आणि आमच्या नारायणपूर या गावात दीडशे अ, रहिवा- दीडशे शेतकरी अवलंबून आहे याच्यात आणि दीडशे एकर पूर्ण पडून आहे. आणि जे काही बिजाची कंपनी आहे ते नुकसान भरपूर भरून दे देईल की नाही, ते दे देईल तर असेल तर चांगलं आहे, नाही तर आम्ही पुढच्या काही मोर्चा करेल आणि ते चक्काजाम करून काही आंदोलन करण्यासाठी आम्ही तयार आहे.
Shyam Bejanwar, star Maharashtra news, Gadchiroli.